कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून नामपूर येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चात नामपूर परिसरातील डॉक्टर असोसिएशन यांनी कलकत्ता येथील 31 वर्षीय महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्कार व निर्घृण हत्या प्रकरणी निषेध म्हणून नामपूर येथील साक्री रोड चौफुले ते नामपूर परिक्षेत्र पोलीस चौकी येथे निषेध म्हणून मूक मोर्चा सकाळी 9:30 वाजता काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये सर्व सभासद नामपूर डॉक्टर असोसिएशन, नामपूर पॅथॉलॉजी लॅब संघटना व नामपूर केमिस्ट असोसिएशन हे सहभागी झाले होते. त्यांनी सदर नामपूर येथे आउटपोस्ट जायखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या हातात निवेदन देऊन आपली उपस्थिती दर्शविली आहे.
करतो. आज एका दिवसासाठी आपण त्या विक्टीमसाठी एका दिवसासाठी आपण पूर्ण वेळ 24 तासासाठी OPD बंद ठेवतो आहे. इमर्जन्सी असतील तर आपण त्याला 100% सपोर्ट करणार आहोत, बघणार आहोत. फक्त जी रुटीन OPD आहे ती सर्वांनी बंद ठेवायची आहे. लोकांनाही थोडं जनजागृती कळली पाहिजे. ह्या निमित्ताने आपल्याला कोणाला अडवून वगैरे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. फक्त सर्वांनी तो रूल फॉलो करावं ही अपेक्षा आहे. प्लस त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी OPDला पेशंट बघणार असेल तर मगाशी निर्णय झाल्यासारखं थोडा एक काही प्रमाणात फाईन किंवा कठोर कारवाई करण्यात येईल. प्रत्येकाने फॉलो करावी ही अपेक्षा. धन्यवाद.
मी डॉक्टर रश्मी गायकवाड, नामपूर. आम्ही सर्व नामपूर डॉक्टर असोसिएशनतर्फे, केमिस्ट आणि लॅब असोसिएशनतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आहे. हा आमचा मूकमोर्चा आहे. जे काही घटना घडली आहे ती अतिशय वाईट आणि निर्घृण अशी घटना आहे आणि त्याचा आम्ही परिपूर्ण सगळेजण मिळून निषेध करतो आहोत.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, सटाणा.